नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज लवकर आईना घेऊन दवाखान्यात जायचं होतं ना, त्यामुळे ह्यांनी मळ्याला जाऊन लवकर आलेले आहेत. येताना थोडीफार वांगी निघाले तर वांगी घेऊन आलेत आणि थोडेसे पेरू पेरू आपल्या झाडाचे काढलेले आहेत, अगदी ताजे असे पेरू आहेत. 3 वाटीना बेसन घेतलेलं आहे. तर सकाळची सुरुवात तेजूपासूनच आहे आज. तर हे बघ, तेजू आली की नेमका ढोकळा असतोच असतो. आणि मीठ, हा बस की. सोड्याचं टोपण गेलं त्या ह्याला.
सेमच आहे ते.
हा सेम आहे. इकडे तोपर्यंत ना पाणी ठेवलंय कढईमध्ये, आपली चुलीवरची कढई आहे. तर हेच माप पाहिजे बोलले ते, मीठ आणि बेसन पीठ दोन्ही मिक्स आणि हळद. तेजूच्या पद्धतीनं इन्स्टंट ढोकळा चालू आहे. रात्री भिजवायची वगैरे काही गरज नाही, जे काय असेल ते पटकन आणि झटकन. थांबतेस ना आज?
हो.
बर चला. तर आज हे आणि आई चाललेत ना, मिरजला चाललेत आईंना दवाखान्याला दाखवण्यासाठी, त्यामुळे खूप लवकर आम्ही बनवतोय. खालून घे, खाली असते ताक भरपूर आणि ताक पाहिजे असते म्हटले तेजू, त्यामुळे म्हटलं घे आता ह्याच्यातलंच. कितीच तरी
थोडंसं घालायचं, जेवढं तुम्हाला आंबट पाहिजे असं.
होय का? तर हे बघा, म्हणजे अर्धी वाटी.
हम्म.
मम्मू काय करते, रात्री सगळं पूर्ण ताकात भिजवते. आपण हे
माझं म्हणजे मम्मीला जर म्हणलं ना तसं कर, मी म्हणते तसं मी कधी केलं नाही.
आमच्या सारखंच करणार का आम्ही?
मम्मी पण तुमचीच बहीण आहे की.
मग इकडे आई व्हायला लागलेत बघा तयार. पाणी पण वापरायचं ना परत. ह्याचं काम झालं, ठेवू का?
हम्म.
हे घे पुसून पुसून. आणि लागेल तसं आपलं पाणी. सोडा टाकले नाही ना अजून?
नाही, सोडा लास्टला टाकायचं.
लास्टला का?
हम्म.
चला. आणि त्या गॅसवरती आईंचं गरम पाणी करायला ठेवले तिकडं. जरा साखर. आणि कोणाला साखर आवडते, कोणाला साखर आवडत नाही, आम्हाला आवडते, त्यामुळे साखर घाल अजून थोडं.
बस की तडक्यामध्ये असते अजून.
तडक्यात घालते का तू?
हम्म.
थोडं घाल थांब. हां ओके. चला, हे सगळं मिक्स केले ना तेजू, मग दाखवते. शेवटी सोडा घालतेस काय?
हम्म.
ओके. हे बघ, सोडा घातले सगळं पीठ मिक्स करून आणि त्याच्यावरती पाणी परत मिक्स. आणि तोपर्यंत कढईत पाणी पूर्ण उकळलं पाहिजे. काय आई, तेल वगैरे लावत नाही ताटाला?
नाही.
ओके. तेव्हा पाणी असं उकळलं पाहिजे, नाही उकळलं की मग आपलं ढोकळा शिजबीज होऊन जातो.
टाकू का धुवायला?
नाही ग, बरेच जण तेल लावतात ना, मी पण लावत नाही, ताई सांगते की नाही ना.
नाही लावत.
हे बघा, स्लरी छान बनलंय.
दोनदा होते का? का एकदाच आहे?
बसल एकातच.
बसल. जास्त फुगणार नाही का?
फुगलं तरी थोडंच फुगणार ना, पूर्ण स्प्रेड झाले.
होय का?
बसते केक सारखं होतं.
ओके. सावकाश. चला, बरोबर ना 20 मिनटं ना? 20 मिनटं ठेवायचं आणि आपलं ताट झाकायचं. हे बघा, अशा पद्धतीनं तेजून चेक केलंय, मस्त फुगलाय. सावकाश घेऊ का मी खाली? ए बाळा थांब थांब, मी कढई काढते.
ठीक आहे की आता.
नाही, असू द्या, चला.
त्याला काय?
थोडं मिरच्या ना हिरव्या नकलून घेतले आणि कढीपत्ता बागेतला धुवून आणलाय. निघतात ना कडा? ओके. मी तर फोडणीला ठेवले पातेलं. मस्त.
त्याला सरळ करू थांबा.
करा. <laughs> पोळेल पोळेल.
नाही पळत.
आधी मिरच्या का?
जिरे.
मस्त बनलाय ग. चला, तडक्यासाठी ठेवू ह्याला हाय असं. मोहरी तडतडा ठेवली आणि मिरची काढली. आता ह्याच्यामध्येच साखरेचं पाणी का?
साखरचं पाणी आहे.
आवडत नसेल तर नुसतं पाणी पण घालू शकताय. आणि आपलं झालं आता फायनल तडकाच आहे आता कढीपत्ता घालून. चला, हिंग पावडर काय, थोडीशी हिंग पावडर. बरोबर आहे. आंघोळ करा बाई. दीदी गेले बाय. लोक धुवायचं आज. आज परला साईला सुट्टी आहे, सांगोला यात्रेची सुट्टी. सुट्टीच्या अगोदरच जाऊन आले यात्रेला. जे परगावचे त्यांना का?
नाही, जे परगावचे त्यांना तिकडची.
हा. नाही. तडका जबरदस्त आहे. जबरदस्त तडका, जायकेदार तडका, जायकेदार तडका तेजस्वी.
दीदी.
डोकं धुते.
पण आंघोळ करताना
<laughs> तर तुला आंघोळ करून ये म्हटलं, तुझा ब्रश करून ये जा लवकर जा.
उघडत नाही दरवाजा.
त्यांना पण लवकर लवकर खायचं आहे. घे ते प्लेट चांगले सर्व. हा, दे. तर आई आणि ह्यांनी चाललेत ना दवाखान्यासाठी. तर 3 तारखेला जायचं होतं, पण आदल्या दिवशी आपलं नुकसान वगैरे झालेलं ना, तर दुसऱ्या दिवशी थोडंसं राखायला ह्यांनी गेले होते. मला आजच चाललंय. चला नाश्ता पण खाऊन घेतो. मस्त ढोकळा पण झालाय. कसं झालं हे ते पण ह्यांना विचारू आणि स्वयंपाकाची तयारी पण करायची. पोट भरून कसं केलेले की ना, छान झालाय. चला मस्त, आता आम्ही तिथं खाऊन घेतो. तिथं आंघोळीसाठी लागलेत भांडणं, माझा नंबर तुझा नंबर. हे बघा मस्त. इथं तेजूला ना सईचं सागर वेणी घालायचं चालेल.
दीदीला इथून नाही, इथून पाहिजे.
नाही, तिथूनच बरं दिसतंय, इथूनच छान दिसतंय पाठीमागनंच. तर इथं परीचा अभ्यास चालू आहे, म्हणजे कपडे धुवायचे चालू आहे. चला चला, कपडे सगळे सुकवून घ्यायचे आहेत. गाडी घालणार आहे सर बाजूला, नुसतं आगावपणा करतय.
आई तर धर गं, आई ही आहे धर बाजूला कर.
अरे मला कपडे सुकू दे की.
थांब. दे दे.
छान छान झालं का? हे बघा, छान आले.
5.
हे बघा सईनं घातले अशी वेणी, सागर वेणी, मस्त
पहिल्यांदाच.
आले छान. काय चालू आहे, काय चालू आहे? Photo session.
तुला एकदम टाकते मध्ये घेऊ नको.
<laughs> हळू हळू हलकासा टाक. आज तेजू माझी जाती. हे तेजू, छान आलाय फोटो.
आलाय आलाय, छान आलाय, हे बघा.
<laughs>
आजीचा मला
दिसत नाही आम्हाला, <laughs> दिसत नाही उन्हामुळं.
दिसत नाही का?
11:30 वाजले, घरातली सगळी कामं आवरली. म्हटलं ही 3 बच्चे बाहेर राहतात, पटकन फरशी पुसून घ्यावं. तर यात्रेमध्ये एकतर कमी प्रमाणात फिरलोय, पण सामान म्हणजे साहित्य जे आहे ना, जे नाही तेच घेतलेलं आहे. तर गर्दी पण वाढली आणि तुम्हाला बोलले ना सबस्क्रायबरना त्यांना वेळ दिला जास्तीत जास्त, आणि जास्तीच खरेदीचा कल तेजू आणि परीकडे थोडंसं जास्त दिला, तरी पण यांना काय आवडलंच नाही. ऑलरेडी आत्याने भरपूर असं यांना घेऊन दिलं होतं, त्यामुळे इतकं त्यांना उत्साह वाटला नाही. जास्तीत जास्त पाण्यात आणि खाणे पिणे. तर हे बघा, सुरुवात ह्या 10 रुपयाच्या वस्तूपासून करते. तर हे क्लिपा सही पडलं म्हणा मला, म्हणजे कधीही ना उपयोगाला येतात. म्हणजे चला या अशा क्लिपा घेऊया, एकदम कम्फर्टेबल. आणि दुसऱ्या पण घ्यायच्या होत्या, तर आम्ही जास्त पुढे गेलोच नाही. आणि हे परीबाईना आपलं 2 असे बो घेतलेला आहे, ब्रासलेट विथ वेण्याला सुद्धा उपयोग करता येतं. आणि तेजूची खरेदी दाखवते. तेजूला हे इयरिंग्स आवडले, हे असे इयरिंग्स आहेत. तर यात्रेमध्ये हे 30 रुपयाला मिळालं आणि हे पण खूप मला पण आवडलं आणि तिला पण आवडलं. तर हे पण खूप छान आहेत बघा, हे रिंगा मस्तच आहेत, एकदम बेस्ट. तर हे 40 रुपयाला मिळालं.
एकदम भारी आहे. तर आपल्याला पण फॅन्सी साडीवरती घालायला काय हरकत नाही, पण अशा कानातल्यांची मला बिलकुल सवय नाही. तर म्हटलं मी काय घेतलं नाही, तेजू घेतली. आणि मला पण इच्छा होती मला कानातलं घ्यायचं, पण अजिबात ना, म्हणजे आम्ही पुढे गेलोच नाही. तर नथ मात्र स्वस्त मिळाले, 50ला 2. आत्ताच तेजूनं ट्राय केले, एकदम बेस्ट असं तिला दिसतंय. तर तिच्या कॉलेजमध्ये फंक्शन आहे ना, तर तिला नथ लागणार आहे, त्यामुळे नथ घेतली आम्ही. आणि माझ्यासाठी ही क्लिप घेतले. तर हळदी कुंकवाच्या आधी इतकं मला जतमध्ये सुचलंच नाही. जतमध्ये होतं, घ्यायचं घ्यायचं म्हटलं आणि पुढे परत विसरूनच गेलो. तिथं पण गडबड गडबड, भाऊंची आणि ह्यांची गडबड खूप. तर ह्या हळदी कुंकाला वगैरे घालायला एक नंबर दिसते बघा हे क्लिप अशा छोट्या छोट्या. तर हे एक माझ्यासाठी एक खरेदी केलेली. तर जास्तीचं काही खरेदी नाही, एवढीच खरेदी केली. आता तेजू जाणार आहे ना, त्यामुळे ते सगळ्या गोष्टी बॅगेतल्या काढून घेतल्या. आणि तेजूला ना, काय ग तेजू, कशात भाग आहे तुझा?
ट्रेडिशनल डेला.
ट्रेडिशनल डे आहे तेजूचा, त्यामुळे तिला ना पेशवाई लुक आहे तिचा. तिला तिला नऊवारी साडी पाहिजे होती. तर खूप छान साडी आहे, पदर तर इतका छान भरीव आहे ना हिचा, तर मस्त आहे आतमध्ये पदर. तर आईची साडी आहे ही. तर आता मी काय खोलणार नाही, कारण की तेजू आता बॅग पॅक करणार आहे. <laughs> तर एकदम मस्त असं ना ही साडी आहे. तर ती साडी देते मी तिला. तर तिला म्हणजे हे काष्टा घालण्यासाठी. आणि ह्याच्यावरचं ब्लाऊज तुम्हाला तर माहिती आहे, आई शिवत नाही. तर ह्याच्यावरचं ब्लाऊजचं मी सईला का परला टॉप शिवलेला होता तो, आणि असा माझ्याकडे ब्लाऊज आहे. आता म्हटलं चला फिटिंग वगैरे करूया जायच्या अगोदर. नाही, माझा आहे माझ्या, हा टॉप टॉप. तर हा माझा ब्लाऊज आहे. म्हटलं आता तेजूला उपयोगाला पण येतं आणि बरोबर ह्याच्यावरती मॅचिंग पण होतं, अगदी परफेक्ट असं. फक्त तिला फिटिंग करून द्यायचं राहिलेलं आहे. चला तर हिला फिटिंग वगैरे करून देते आणि मस्त जेवण करून घेतो. काल सोलापूरच्या आलेले ना, भरपूर असं शेवग्याची शेंग, भरपूर असं खाऊ, बरंच काय काय आणलेलं आहे. तर जेवणामध्ये आज शेवग्याची शेंग वगैरे बनवलेली आहे. तर चला हे सगळं आवरून जेवायला बसतोय. बघू मेहंदी कशी काढली.
ही दीदीनं काढली.
वरची का? Very good. हा, अंगठ्या आणल्या त्या अंगठ्या, परीनं अंगठी आणली, अंगठी यात्रेतनं.
आणि ही ब्रेसलेट.
अंगठी आणले, ही ब्रासलेट आणलंय. परीची काय खरेदी कमी नसते, सई समजून घेते आणि वापरत नाही, पण परी परी सगळ्या गोष्टी करते, आईस्क्रीम खाते, सगळं करते. <laughs> चला चला, आज तेजू चालली दाजींबरोबर कॉलेजला. ए या किती तिला घालवायला. चला चल तेजू, बाय. <laughs> पुढे बस के. चला, एक दिवसाची यात्रा थांबली नाहीस म्हणते सोनू.
नसती बोलत.
राहा म्हणते.
नसती बोलत तुला दीदी.
नाही बोलत. चला बाय. आपण दार उघडून बाहेर आलो का नाही, लगेच ओरडायला चालू होतात आणि त्यांच्या दिशेने यायला लागलं की लगेच शांत. तुमच्याकडेच येते मी, तुम्हालाच खाऊ घालायला येते. नंदी, दूध प्यायलायस का तू? नंदीला काय केलं माहितीये का? सारखं सोडबांध सोडबांध करण्यापेक्षा थोडं असं ह्याला म्हणजे लांबतं बांधलंय आणि गंगी येऊन थोडीशी ह्याला पाजते आणि पेतो. आगाव झालाय लय, मारतय पोरीनं आपल्या सैपरीला. पाणी आता उन्हाळा चालू आहे ना, तर गंगून अर्धी बादली पाणी पेले, संगूला पण ठेवले पाणी, ती पण पेले. तर 4 वाजले की ह्यांना मी भुसकट ठेवत असते, आपल्या तुरीचं भुसकट. तर चला ह्यांना भुसकट ठेवून घेते. वाजले, आई आणि ह्यांनी पण नाही आले अजून. ए एक एक नाही पिलू, माझं मी ठेवत होते की. तर परीला आणि सईला असं काय तर गंगू संगू पशी आलं करावं असं वाटते. ओढ खाते ते लवकर, दाव बे तोडत. ओके नंदीला ठेव. ओके चला आता डायरेक्ट आता 5:30लाच आपली हिरवी वैरण टाकायची. चल खाऊ दे पिल्लू, चल चला. आतला आवरायचंय किचन वरती सगळं सईनं काय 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 सरबत वगैरे करून सगळं पासारा करून ठेवलाय, तो सगळा काढायचाय मला आता. तू प्यायलास काय सरबत? दिली आणि आईला पण आणून दिले तानू. होय, आईला पण आणून दिले अजून.
ह्याच्यासाठी बघ चूल झाली.
सकाळचे वाजले 6. तर म्हणलं चला आज सांगोलला जायचं आहे. तर बरेच जणांची अशी कमेंट असायची की ताई तू सांगोलला गेल्यानंतर तुझ्या जावेकडे जात नाही का? तर जातो, कधी कधी शूट घेते, कधी कधी घेत नाही मी, त्यामुळं असं होतंय. तर कधी कधी कसं एकदम अचानक गेल्यावर कोण कम्फर्टेबल नसतं शूट घ्यायच्या वेळेस, त्यामुळे मी घेतच नाही शक्यतो. तर आपले घरचेच ब्लॉग असतात. तर हे पण झालेत तयार. आत्ताच काय वाटलं उशीर लकीसारखाच आवाज एका कुत्र्याचा रडल्यासारखा येत होता. आम्हाला काय वाटलं लकीला अजून काय झालंय काय, <laughs> पूर्ण घरदार हुडकायला लागलंय बघापासून. निघायला दुसराच कुत्रा. बरं झालं एक विशेष म्हणजे. तर आई पण आज येणार आहेत आमच्यासोबत. चला म्हटलं आईंना पण. तर खास कारण काही नाही, खास कारण म्हणजे असंच सहज म्हणून चालू आहे. आम्ही खूप दिवस झालं असं जाणं येणं नसतंय, दुसरं काम पण करायचंय, ते काम करून तिथे थोडं भेटून यायचंय. सईला आज मी किती म्हणाले चल जाऊया सांगोला, तर ती नाही म्हणाली. काल संध्याकाळी थोडंसं आम्हाला यायला यात्रेवरून उशीरच झालं, तर आम्हाला बघा यायला 12:45 12:30 झाले होते. कारण की आम्ही घरातूनच इतकं उशीर निघालो होतो यात्रेला, कारण की भाऊ वहिनी अण्णा ताई सगळेच होते ना. तर तेच घरातून 7, 7:15ला निघाले. परत येथून आईंचा स्वयंपाक बनवला, परत गंगू संगूचं वैरण पाणी सगळं करते ना मी, कारण की आईंना परत मग तिकडं बाहेर मी जाऊन देत नाही.
तर स्वयंपाकाची तयारी जसं की आता मला सांगोला जायचं आहे, त्यामुळं म्हटलं थोडी थोडी तयारी करून घ्यावी. जसं की बघा कणिक वगैरे मळून घेतलेले, तर दूध वगैरे तापून घेतलेले. आई त्यांना त्यांच्यासाठी थोडंसं कोमट पाणी करतायत. कुठं जायचं म्हटलं की त्यांची त्यांची वेगळी आम्हाला ना बॉटल घ्यावी लागते. इकडं लकी त्याची एक घाई असते. आम्ही जेव्हा कपडे घालतो ना नवीन त्यावेळेस मागे लागतो. तर त्याला वाटते आता हे सगळे जातेत काय, त्याला कुठं माहिती आहे सई घरात आहे. आणि परी मात्र कुठे चल म्हटली की पटकन एका पायावर तयार होत असते. शक्यतो बघा जेव्हा काम असते त्याच वेळेस सांगोला जातो आणि घरी यायची ओढ असते. तर काय तर काय आपलं असतं ना कामं, त्यामुळं मग मी जास्तीचं म्हणजे जेव्हा जाईल तेव्हा जावेच्या घरी जाते असं काही नाही. मी तुम्हाला खरंच सांगते, जेव्हा माझं काम असतंय, चला एखाद्या वेळेस खूप दिवस झाले आपण गेलो नाही, तर आता जसं की बघा आज काय आमचं काय असं काय खास काम नव्हतं, तर काय छोट्या छोट्या गोष्टी होत्या, तर त्या गोष्टी पण सांगोल्यात करायचं होतं. म्हटलं चला आईनं म्हटलं मोठी गाडी काढले तर तुम्ही पण झाला, थोडंसं बोललं बसल्यासारखं होते. आणि बघा आता घर आपले म्हटल्यानंतर थोडीशी लागले मी कामाला. जसं की बघा बसा म्हटलं सगळे गप्पा मारत, भाऊ पण म्हणजे भाऊ म्हणजे म्हणजे दीर, परत आणखीन कोणतरी पाहुणे आलेले हॉलमध्ये, आणि हे सगळे गप्पा मारत बसले होते. म्हटलं पाहुणे समोर जाऊन गप्पा मारत बसण्यापेक्षा चहा केलेलं केव्हाही चांगलं. तर चहा ठेवायचं माझं इथं चालू आहे सगळ्यांसाठी. तर बघा आपल्या आपल्या गॅसची सवय झाली असते. तर त्यांचं गॅस मला काय यंत्र काय कळच ना यंत्रणा त्यांच्या, तर मलाही माहितीच नव्हतं. जो पहिल्या वेळेला बर्नर आहे थोडंसं प्रेस करावं लागतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो बंद पडलेला आहे. उशिरा मी अपदत होते आणि जाऊन विचारू पण शकत नव्हते. सगळे हॉलमध्ये बोलत होते ना, मग परत नंतर <laughs> मला येऊन त्या सांगितल्या की ते नाही चालत, इकडचं चालू गॅस. तर इकडं माझं बघा चहा करायचं चालू आहे. आणि बघा सईला किती जरी ए म्हटलं तर ती नाहीच बोलली. आज विशेष म्हणजे बघा तेजू आज गेली, मला अजिबात गरमच ना घरात. म्हटलं चला, तर ह्यांचं पण काय काम होतं थोडंसं, सईचं पण काम होतं थोडं, माझंही थोडं सांगोलला काम होतं. तर इकडं पण सांगोलला पण जावेकडं पण जायचं होईल म्हटलं तर चला मस्तपैकी चहा वगैरे ठेवले. पोरला किती म्हटले मी तेजूला उद्या जा, तर नाहीच म्हणाले ती. त्यामुळे म्हटलं चला, दाजी आले होते ना दुपारी, तर आई येताना ना जे मला काही काही साहित्य सगळं आणते ते सगळं माझ्या हातीच्या दीदीला सुद्धा सगळं सन्मान करत असते माझी आई. तर म्हणजे माझ्या बहिणीच्या सासूचं वर्ष आता जवळ येत आहे ना, तर माहेरचा आहेर असतो ना जावयाला म्हणजे सासरचा, तर कपडे वगैरे शिवायला द्यायचं होतं. त्यामुळे मी दाजींना घरी बोलवली होती आणि दाजी सहज चालले होते ना सांगोला. तर तेजू म्हणाली काका मीही येणार. जाऊ दे, सुखरूप आपलं व्यवस्थित गेली. शेवटी शिक्षण हे महत्त्वाचं आहे. यात्रा यात्रा झाली, यात्रा पण झालं, तिला फिरवणं पण झालं आणि तिला जी गोष्ट पाहिजे होती ती पण झालं. तिला साडी ब्लाऊज वगैरे काय काय हवं होतं ते पण झालं. मला एक मनाला समाधान की बाबा माझ्या लेकराला मी यात्रेला आणले आणि जे काय तिच्या छोट्या छोट्या गरजा आहेत, मावशी म्हणून काय तर मी करू शकते. जोपर्यंत ती इथे आहे ना सांगोल्यामध्ये शिकते तोपर्यंत मी यात्रेला वगैरे आणावं असं म्हणजे खूप मनापासून इच्छा असते. आधीमध्ये तर आणता येत नाही, पण बघू आपण आणत राहू. तर चला म्हणलं अर्धा एक तास बसलोय आपलं हळद कुंकू लावून निघून सईचं म्हणजे घड्याळाचं बेल्ट वगैरे काय काय का म्हणजे बदलायचं होतं, जी काही कामं होती सिटीतली सांगोल्यामधली ती सगळं कामं करून घेतले. मध्ये मध्ये <laughs> आईनं खोकला येतच होता. घरी यायला बघा आम्हाला बरोबर 9 वाजले. म्हटलं चला सकाळच्या थोड्याफार चपात्या भरपूर शिल्लक होत्या, मी आणि तेजू दोघींना मिळून बनवलेली होती. तर 6-7 चपात्या होत्या. तर आई पण दवाखान्यातनं जेव्हा सकाळी गेले होते ना उशिराच आलेले, तर त्यांनाही जास्ती काही भूक नव्हती. म्हटलं चला खिचडी बनवली तुरीच्या डाळीतली. आणि हे बघा मळ्यातले छान सकाळी आणलेले वांग्याचं ना असं वांग बनवले सरबरीत. आणि कोथिंबीर जास्त होती ना मध्यंतरी, तर उन्हाला वाळवून ही बघा अशी भुकटी करून घेतली. ज्यावेळेस कोथिंबीर नसते ना त्यावेळेस मी असंच करत असते. असंही कोथिंबीरचा खूप मस्त सुगंध पण येतो आणि भाजी टेस्टी लागते. कधी कधी मिक्सरचं भांडं कारी होण्यासाठी सुद्धा, आणि माझं बारीक मीठ संपलंय, म्हटलं मोठं मीठ बारीक करून घ्यावं मिक्सरमध्ये, एकतर आपलं भांडं सुद्धा कारी होऊन जाईल आणि मला मीठ सुद्धा होऊन जाईल. तर ज्यावेळेस थोडंफार मला वेळ असतो ना रात्री, त्यावेळेस मी असे छोटे छोटे कामं करत असते, जसं की मसाला डब्बा भरणे, लसूण सकाळी तेजू परी सई तिघे मिळून सोललेल्या होत्या. तर आणि लसूण खोबरं पण मला बनवायचं होतं. म्हटलं चला असंही मिठाचं आपलं मिक्सरचं भांडं आहे, त्याच भांड्यामध्ये मी लसूण खोबरं बनवून घेतलं. ह्या शनिवारी भाज्या आणलेल्या नव्हत्या, आलं काय जास्तीचं नव्हतं, थोडंफार आलं आहे. तर कोण आलं गेलं तर चहासाठी मी आलं ठेवलेलं आहे थोडं. तर हे बघा खिचडी मस्त असं सुटसुटीत तयार झाली आहे. अशी खिचडी जर केली सई परी हे अगदी आवडीनं खातात तुपाबरोबर. ते प्रत्येकांची खिचडी करायची पद्धत वेगळी आहे. जेवण वगैरे सगळी झालं की सईचं काम असते. आजीचं पाय चोळत चोळत रामायण वगैरे काय काय पौराणिक कथा विचारत असते आणि आजी सांगत असते. ह्यासाठी मात्र आजी हवी असते आणि परी झोपत झोपत ऐकायचं काम करत असते. तर असा आमचा दिवसभराचा रुटीन होता. आणि तुम्ही तेजूला खरंच खूप म्हणजे खूप म्हणजे लाड पण केले.